वासुदेव ऐकून माहिती होतं, पण आज मी पहिल्यांदा अनुभव घेतलेला.
नको मला बंगला, नको गाडी पाहिजे.
मा
आता थांबा, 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 थांबा. गाडी पाहिजे. आ, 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 राजा इकडे.
बेळगाव ते नाशिक प्रवास करत असताना पुण्यात फक्त पाच मिनिटासाठी सचिनला आम्ही भेटलेले. खूप छान अनुभव होता. आईंनी आज छानपैकी बनवलं होतं चिकन आणि तांबडा रस्सा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
तुम्हाला माहिती आहे का, आज गावातनं जेव्हा वासुदेव आलेले त्यावेळेस मी घरात काम करत होते आणि आमची ताई दुकानात चालली होती. तर त्यांनी वासुदेवना विचारलं की आमचा यूट्यूब चॅनल आणि तुमचं शूट केलेलं चालेल का? त्यांनी होकार दिला आणि ताईंनी लगेच मला कॉल केला. म्हणजे सपोर्ट असावा फॅमिलीचा, पण ह्या लेवलला खरंच मी खूप ब्लेस फील करते.
जाऊ देवाची गावा, देव देईल विसावा.
चेहरा वाचतात म्हणे ते, आणि त्यांनी आतापर्यंत ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या खरंच ॲक्युरेट होत्या. माझ्या पोटाचा त्रास म्हणा किंवा माझा सक्सेस किंवा ज्या काही घरातल्या गोष्टी, त्या सगळ्या खऱ्या निघाल्या आणि मला खूप भारी वाटलं. हा अनुभव खरं तर मी फक्त ऐकूनच होते, पण आज माझा हा फर्स्ट अनुभव होता. खूप छान वाटलं. त्यांनी माझ्या मुलांबद्दल, माझ्याबद्दल, आमच्या घराबद्दल खूप छान छान गोष्टी सांगितल्या आणि ह्या गोष्टी फक्त आपल्याला गावाकडेच पाहायला मिळतात. छान त्यांच्यासोबत फोटो काढले, त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर आज घरामध्ये नॉनव्हेज होतं, त्यासाठी हे साहित्य खोबरं होतं ओलं आणि तीळ भरपूर प्रमाणात, टमाटर, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे छान असं वाटून घ्यायचं. आणि तोपर्यंत तुम्हाला मी आमचं किचनमधनं दिसणारा हा ओपन बाल्कनीवाला जो स्पेस आहे ना, तो खूप आवडतो मला. आमचं थोडी सर्दी झाली आहे त्यामुळे इग्नोर करा. आणि हे जे दिसतंय ना मी तेल वगैरे टाकते, फक्त ॲक्टिंग आहे बरं का. मुळात मी काहीच स्वयंपाक केला नव्हता, मला फक्त थोडासा शूट करायचा होता, म्हणून मी आईंना म्हटले की मी थोडंसं तेल वगैरे घालते, असं थोडंसं दिसावं की मी पण किचनमध्ये काम करते. पण मुळात तसं काहीच नव्हतं. चिकनचा डिपार्टमेंट हा टोटली त्यांचा असतो. तर भरपूर प्रमाणात कांदा वगैरे छान टाकून त्यांनी घरचा गरम मसाला, थोडंसं लाल जो कलरवाली मिरची असते ना, बेडगी मिरची, ती टाकली, थोडा गरम मसाला, हळद आणि कोल्हापुरी आता मसाला टाकणार आहे घरचा आणि मीठ टाकलेलं आहे. आपण आता ना हे करणार आहोत तांबडा रश्श्याची तयारी. तर छान असं हे फ्राय करून घेतलं तेलामध्ये सगळे मसाले आणि जास्त काही ॲडिशनल टाकायची गरज नाही ना. त्यानंतर चिकन चांगलं धुवून त्याच्यामध्ये टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं.
मंडळी, आपल्याकडनं ना चव कायम अशी बदलत असते, पण आपण म्हणतो ना खऱ्या अर्थाने सुगरण म्हणजे काय, तर जी आपण आज रेसिपी केली ना त्याची खरी चव नेक्स्ट डे सेम बनवल्यानंतर यायला पाहिजे ना, सेम तशाच पद्धतीने आई चिकन बनवतात. जेव्हा जाल ना तेव्हा एकच टेस्ट असते आणि ती खरं खूप भारी असते. छानपैकी तेल प तेल सुटलेलं आहे आता आणि छान फ्राय पण झालेला आहे. त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं आहे, उकळतेलच पाणी टाकायचं म्हणजे कट सुंदर येतो. तुम्ही कुठेही असू दे, महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्रामध्ये, तुम्ही अशा पद्धतीने एक वेळा खरंच चिकन आणि तांबडा रस्सा करून बघा. पांढरा रस्स्याची प्रोसेस खूप मोठी आहे, कधीतरी ते पण तुम्हाला शेअर करेल. तर आता दुसरीकडे आपण सुक्कं चिकनची तयारी करणार आहोत, तोपर्यंत तांबडा रस्सा आपला हा तयार होत आहे. आणि म्हणजे तांबडा रस्सा इन the sense आपला स्टॉक जसा सूप असतं ना त्याच पद्धतीने खूप टेस्टी लागतं आणि हॉटेलपेक्षा घरचंच छान लागतं मी असं म्हणेल. आणि त्यानंतर सेम आपण आता फोडणी देणार आहे बाजूला. तर छान कांदा परतून घेतलेला, त्याच्यामध्ये लाल मिरची आणि आपला कोल्हापुरी मसाला, हळद आणि मीठ टाकून छान परतून घ्यायचं आणि जो वाटण आपण तयार केलेला ते पण टाकायचं, निम्मं टाकायचं म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त ना सुक्या चिकनला घालायचं. आणि पुढे काय प्रोसेस आहे ती पण मी तुम्हाला सांगते. आता हे चिकन छान शिजलेलं आहे, तर तांबड्या रशामधनं ते सगळं chicken A to Z chicken काढून घ्यायचं आणि इकडे फ्राय करून घ्यायचं आहे.
पकडा तुम्ही व्यवस्थित.
आणि आपल्याला जर हे थोडंसं जास्त घट्ट वाटत असेल ना तर तांबडा रस्साच टाकायचा, दुसरं ॲडिशनल पाणी टाकायचं अजिबात नाही, ठीक आहे. आणि चिकनसुद्धा रस्सासुद्धा शिजत असताना वरून पाणी अजिबात टाकायचं नाही, आधीच एक्स्ट्रा टाकायचं पाणी. त्यानंतर थोडासा मसाला जो उरलेला असतो ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सुद्धा असं हलवून घ्यायचं आणि रशामध्ये घालायचं. एक नंबर चव लागते आणि जसं जसं शिळा होईल ना हा रस्सा आणि चिकन खूप टेस्टी लागतो, एक नंबर झालेलं. तर मंडळी एकीकडे आता भाकरी करणार आहे आई आणि एकीकडे भातसुद्धा ऑलरेडी तयार झालेला होता. इतकं छान, आम्ही नॉ नॉनव्हेज फार जास्त खात नाही, म्हणजे मी तरी नाही खात, पण गावाकडे आल्यानंतर मी आवर्जून खाते जेव्हा जेव्हा आई बनवते, नाहीतरी तुम्ही माझ्या कुठल्याच ब्लॉगमध्ये नॉनव्हेज पाहिलंच नसेल. तर अजून एक गोष्ट आहे जी मला तुम्हाला शेअर करायची, ते म्हणजे वैष्णवीचं काय काय ती करते बघा.
तुम्हाला माहिती की माझं अगारोचं एक बॉयलर आहे, तर तुम्हाला माहिती मी किती यूज करते. तर मी ह्या ट्रेमध्ये आज पोच एग बनवणार आहे.
मला ना एक गोष्ट माहिती आहे की लहानपणी मी सुद्धा अशीच होते. माझ्या वैशूला पण सेम ना कुकिंग करायला खूप आवडते.
तर तिने
काय केलं, एक अंड छान असं फोडून घेतलं, त्यामध्ये ना फाईनली चॉप केलेले कॅप्सिकम, गाजर, कांदा आणि थोडीशी मिरची टाकली आणि मीठ टाकलं, छान त्याला हलवून घेतलं. त्यानंतर तिने अगारोच्या एक बॉयलरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे मेजरमेंट कप आहे, इझिली आपण करू शकतोय. लिटरली जे आपल्या घरामध्ये ना लहान मुलं असतात ना ते सुद्धा कुकिंग करू शकता. आणि आज आम्ही अंडा बॉईल करणार नाही आहे, तर आम्ही पोर्च एग बनवणार आणि इतकं भन्नाट टेस्टी लागतं ना. तुमच्याकडे बर्गरचे पाव असतील ना तुम्ही त्याच्यासुद्धा टाकू शकता. आता एकीकडे मी अंडा एकदम प्लेन अंडा बनवून घेणार आहे पोर्च, कारण की मला ना माझ्या डॉगीला द्यायचं आहे. तर हे छानपैकी असं शिजत आलेलं आहे. जसं हे पाणी संपून जातं ना तर हे बटनसुद्धा आपोआप बंद होतं ऑटोमॅटिकली. तर हे एक बेस्ट ऑप्शन आहे. तर असं आहे बघा, इतकं छानपैकी अंड झालेलं आहे ना, हे तुम्ही सुद्धा करू शकता. आणि लिंक ना ह्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुमच्या घरात मॉम, बॅचलर किंवा नवीन कोणी शिकत असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
न्यू
तुम्ही बनवली?
काय ग मैत्रिणींचे व्हिडिओ शूटिंग?
हे बघा त्यांनी काय बनवलंय, गजरा.
हा हा, मस्त बनवलाय.
गजरा आणि डायरी आणली आहे बघा बनवून.
कशाला, कुणाला?
मला
अगं बाई ग, हे शूटिंग आहे, शूटिंग आहे त्यांचं, येऊ द्यात त्या.
चालू आहे,
अरे वा, मस्त. आता तुम्ही येता व्हिडिओ मध्ये.
Thank you. मी घालेल आता हा थोड्या वेळाने.
आता घालणार आहे, घालणार आहे, नऊवारी साडी नेसणार आहे.
Thank you, thank you so much. किती छान. हे क्लचर पण आहे बघ वैशू.
ओहो हो.
Thank you. कोणाची आयडिया होती? अरे वा, thank you.
आज मुद्दामून जास्त व्हॉइस ओव्हर करायचं नाही मी ठरवलं आहे. काही गोष्टी ऑर्गॅनिकच बघायला खूप छान वाटतात नाही का.
माझ्याकडे साडी आहे, मी तुम्हाला आणून देईल डेमोला वगैरे ठेवायला होते.
माझ्याकडे एक दहावारी साडी आहे, ग्रीन डार्क बॉटल ग्रीन कलरची आहे, गोल्डन काठ आहे त्याला.
हा हा
त्याची मी ती मस्तानी असते ना, ती अशी झिगझॅग वाली, ती शिवायची.
हा झिगझॅग वाले. हम्म
त्याला ते कसं स्टॅच्यू असला की नाही परफेक्ट शिवता येत. ही ब्राह्मणी साडी आहे.
हा
आपल्याकडे पेशवाई आणि साधी मराठमोळी, मस्तानी.
हम्म.
निवांत करूया वाटल्यास सगळ्यात शिवते मी, एक एक त्या स्टॅच्यूला लावते.
हा ते लावा, पण आता जे घातलेली आहे ती पण लावून देऊ. एक फोटो ह्याचा टाकून देऊया, म्हणजे तो ऍटलिस्ट प्रोफाईलची रीच तरी वाढेल, फॉलोअर्स वाढतील.
हो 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 चालेल. हम्म, होय होय.
वाकून बघता पैसे फुल दिसते का बघ, मी फुल येते का बघ. काढून टाक ट्रायपॉडचा, करून टाक बाळ शूट, दहा मिनिटात होऊन जाईल.
वैशूला गोड बोलून काम चाललंय.
वैशू पैसे आपल्याला तिथनच मिळतात, लक्षात ठेव. हा पॅटर्न आहे ब्राह्मणी नऊवारी आणि हा रेडीमेड शिवलेला आहे, बस रेडी टू वेअर असं जस्ट घातलाय. किती सुंदर लुक आलाय माझा, तुम्ही पाहू शकताय. आणि ही आपल्याला रेंटवर मिळणार आहे, तर ती मिळेल. आणि बरेच जेवढे पण नऊवारीचे प्रकार आहे ते सगळे आपल्याला रेंटवर पाहायला मिळणार आहे, फक्त आणि फक्त एस पी क्रिएशनमध्ये. आणि स्पेशली मला खूप भारी वाटतं की ह्या आमच्या माझ्या नणंदबाईचं आहे शॉप. सो तुम्ही आतापर्यंत जसं मला सपोर्ट केला तसं त्यांच्या पण प्रोफाईलला सपोर्ट कराल. आणि हां, सर्वात मेन म्हणजे ह्या जेवढ्या पण मी आज ज्वेलरी वेअर केलेल्या आहेत ना, जेवढ्या पण तुम्हाला दिसत आहेत माझ्या अंगावर, ह्या सगळ्या मी त्याच शॉपमधनं घेतल्या आहे. आणि हे सगळे जे ज्वेलरी आहेत ते मी आणलेले आहेत नाशिकवरनं. तर तुम्हाला अजून ह्याच्यापेक्षा पण जास्त व्हरायटी शॉपमध्ये पाहायला मिळेल. लवकरच आम्ही सगळे फोटो पोस्ट करू. हा जो तुम्ही गजरा बघताय हा हा सुद्धा आमच्याच शॉपमधला आहे. तर खूप मस्त आहे. असे बरेच गजऱ्याचे प्रकार आणलेले आहेत शॉपमध्ये, कलेक्शन आहेत खूप सुंदर सुंदर ज्वेलरी, लिपस्टिक, हेअर क्लचर, लहान मुलींसाठी सगळ्याच गोष्टी आहे. प्लस ड्रेसमध्ये पण खूप सारे व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळणार. तिथे तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचे ड्रेस, घागरा, शरारा, पंजाबी ड्रेस, नऊवारी साडी, नॉर्मल सहावारी, सगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहायला मिळणार आहे. सो असा हा माझा लुक आहे आजचा. कसा वाटतोय? सुंदर मंगळसूत्र, हे लॉंग गंठन आणि हा इनविजिबल जे मंगळसूत्र आहे जे खूप ट्रेंडमध्ये आहेत शहरामध्ये, ते सुद्धा आपल्याला आता आपल्या अमरोळीमध्ये पाहायला मिळेल. कसं असं?
हम्म, ठेव डोक्यावर. माती.
हा ठीक आहे, चालू
चालू. नको मी बोलते, नको मला, अरे हा, नको मला बंगला.
छान. मी बोलते बरं. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे. ठीक आहे, मला उतरता घेते वैशू.
हम्म.
झालं. पण शब्द कुठे नको जोडू.
राजा मला नऊ.
हा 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 थांब.
हा आहे आहे घरात आहे.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे. कट.
गो
चालूच करते तू. ठीक आहे, चालू.
गो
हा इथे उभी राहते.
गो.
थांब.
क्रॉस दिसतीये.
हा
क्रॉस.
ओके ओके चालू.
हा चालू.
नको मला एक आहे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे. थांबा थांबा थांबा. हा गाडी पाहिजे. आ आ आ आ आ राजा इकडे. राजा मला नऊ आहे ना, असंच ना?
हा, नऊवारी आणि मग साडी असं करता येईल तुला.
हा ओके. राजा मला हम्म. राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, नको मला बंगला, नको गाडी पाहिजे. पुन्हा. ओके डन. ठीक आहे. हा कट नको करू ग, कट नको करू.
तू डन कशाला म्हणते मग?
ठीक आहे, आता असं. हा सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, गाणं कसं सांगू फील बस. अगं ह्याच्यावर काहीतरी आता हे डेली व्लॉग मध्ये जाणार ग. खूप कम्फर्टेबल आहे, नेसल्यासारखी वाटतच नाही, एकदम रेडी टू वेअर.
ओ सॉरी, बंद होत.
इकडं बघ, इकडं बघ,
हॅलो, हात लावू नको, हात लावू नको.
हात लावू नको. छान दिसतंय, छान दिसतंय. असं धर, असं घराचं. वैशुबा इकडे येतो. हम्म
मला माहिती आहे मी फार लेट केला आहे व्लॉग टाकायला, पण काय करणार ना, इथे शिवचरण आणि आम्ही सगळेच आजारी पडलो आहे, सर्दी ताप आहे कंटिन्यू.
हा, असं बस. Very good. तू तू तिरकी हो, तू तिरकी हो, तू तिरकी
वैशू तू अशी या साईडला, इथे इथे
हा, ठीक आहे, तिकडे हो.
तिकडे जा.
अशी हो, म्हणजे मी असं शूट घेते बरोबर. हा परफेक्ट.
हम्म.
हसायचं कसं, तू कशाला लाजते?
तो किती लागतोय.
नीट बस, मांडी घाल, कृष्णा बनून बस, कृष्णा बनून, कृष्णा बन शिवचरण.
मांडी घाल. असं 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 का गं?
का ग वैशू, का ग असं केलीस? हा मी दाखवणार आहे, मी दाखवणार आहे तू काय करतेस भावासोबत.
आता ते पण शूटिंग मध्ये दाखव.
काय झालं शिवचरण? आई गुलाबाच्या पाकळ्याच टाकूया का त्याच्या अंगावर? थोडे मुरमुरे आणि डायरेक्ट गुलाबाच्या पाकळ्या सगळ्या.
हे नाही झालं, थोडं झालं भारी.
मस्त वाटेल.
हा हम्म.
नाही तर गुलाबाचे
फुलं
हे आई एक वाटीवर असं
आहेत आहेत, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर आहे.
म्हणायला पाहिजे.
ठीक आहे, हे पण भरपूर आहे.
काय झाडून काढूया आपण थोडा.
नाही नाही, फुलं म्हटलं का अजून तिकडे त्यांच्याकडे झाड आहेत ना.
नाही नाही, हे हे हम्म, का झाले?
<laughs>
हा चला.
हे टाकू का फुलाच्या पाकळ्या ह्याच्यात?
थांब थांब.
हे माझ्याकडे बघ.
हा आता छान आलंय.
तिथे.
चॉकलेट घ्या.
चला, वेचा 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 वेचा.
चॉकलेट घ्या, चॉकलेट घ्या, वेचायचे घ्या तुम्ही दोघे.
अगं घ्या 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 घ्या.
हे घ्या, हे घ्या.
ठीक आहे, ठीक आहे ना.
बाकी ग वैशू, बाकी.
झाडाला तुलाच पाहिजे ते वैशू.
माझं पण वर्णन करून टाक भावा.
एकदम फटाफट सगळ्या गोष्टी आम्ही आवरत होतो. आता तीन वाजता मला बेळगावसाठी निघायचं आहे, कारण की माझी बस आहे. छान.
आणि
हो
हम्म.
स्ट्रॉंग आहे.
ए, माझे पण बघ.
शिवचरण स्ट्रॉंग आहे.
माझे पण बघ.
पण ते कधी जबरदस्त होणार? चिकन खाल्लं ना की मग एकदम स्ट्रॉंग आणि स्ट्रॉंग होणार.
आता स्ट्रॉंग आहे शिवचरण आणखी.
हम्म.
खा खा खा.
टिफिनमध्ये शिवचरणसाठी ना इथे आंबोळी बनवून घेते आई आणि बिळाचा तवा आहे. इतकी खमंग आंबोळी बनते ना की काय सांगू. आणि सगळ्याच गोष्टी शूट नाही करता आल्या.
बाय.
आता यात्रेला.
हाय.
बाय.
माझी माझी हात दे मला. बाय बाय. मी हात.
अरे
ए, हात दे की ग आत्या.
चला.
चलो.
चलो. Bye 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 Vaishu.
Bye bye.
Bye.
Bye bye.
चला.
ओके.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून तुम्ही मला ना ह्या बसमध्ये पाहिलं असेल, के एस आर टी सीची बस आणि एक नंबर बस आहे, इतकी कम्फर्टेबल फील करते ना मी सिरियसली. एकतर बस पण कधी बंद नाही पडत. त्यानंतर वैष्णवीने रस्सा आणि भाजी भात आणलेलं होतं खायला आणि ते पण तिने खाऊन घेतलं आणि शिवबाने ना आंबोळी आणली होती, ते पण तिने खाल्लं. तर ॲक्च्युली आमचं काय ठरलं, श सचिन म्हणत होता की नम्रता तू ना पुण्यात थांबून घे, मी तुला तिकीट काढून देतो, दुसऱ्या दिवशी जा. पण मी म्हटलं नको, फार एक्झॉशन होतं मला, त्यापेक्षा आपण ना पाच मिनटासाठी स्वारगेटच्या तिथे बस थांबते ना तिथे ब भेटूया. तर मी त्यांना सांगितलं होतं ड्रायव्हरला की प्लीज पाच मिनटासाठी बस थांबवाल. तर एकीकडे ज जेवायला बस थांबली होती ना तिथे मग मी सचिनसाठी हे चॉकलेट्स घेतले, कारण की त्याला कॅडबरी खूप आवडतात. मुलांसाठी वेगळे आणि सचिनसाठी हे वेगळे चॉकलेट्स घेतले होते आणि मी आईस्क्रीम घेतली. मला तिथे माझे एक फॉलोवर भेटले, त्यांनी मला माझ्या आवाजावरून ओळखलं आणि लिटरली माझं जेवण होईपर्यंत ते तिथेच थांबलेले होते. तर खूप छान वाटलं आणि इतकी रिच फॅमिलीसुद्धा आपल्याला फॉलो करते हे बघून खूप भारी वाटलं. मग स्वारगेटला फक्त मोजून दहा मिनटासाठी बस थांबलेली आणि तिथे सचिन आला आणि त्यांनी मुलांना भेटला, मुलांची पळ घेतली आणि मग असा आमचा प्रवास झाला. Okay, bye.